कोजागिरी पौर्णिमा 6 की 7 ऑक्टोबरला, अमृत वर्षा कधी होणार? दसऱ्यानंतर अश्विन महिन्यातील शरद पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. वर्षात येणाऱ्या प्रत्येक 12 पौर्णिमेला विशेष महत्व आहे. शरद पौर्णिमेला चंद्राला खास महत्व असून या दिवशी चंद्रप्रकाशात तापवलेले दूध ग्रहण करण्याची प्रथा आहे. अनेक लोक पौर्णिमेच्या उपवास करतात. हिंदू धर्मानुसार पौर्णिमेच्या तिथीला विष्णू आणि देवी लक्ष्मीची आराधना करतात. यासोबतच चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की शरद पौर्णिमेला चंद्र इतर दिवसापेक्षा अधिक चमकदार असतो. या दिवशी चंद्राच्या किरणामधून जणू अमृत पृथ्वीवर पडतं. हा दिवस आणखी विशेष आहे, कारण देवी लक्ष्मी शरद पौर्णिमेच्या रात्री पृथ्वीवर येत असते. या दिवशी धनाच्या देवीची पूजा करणाऱ्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 वाजता सुरू होत आहे, तर दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार 6 ऑक्टोबर रोजी पौर्णिमेचा चंद्र असणार असून या वर्षीचा शरद पौर्णिमा उत्सव 6 ऑक्टोबर रोजी साजरा करायचा आहे. चंद्राच्या अमृत वर्षावात मसाला दूध खीर करण्याची प्रथा असून 6 ऑक्टोबरची रात जागरण करायची असतं. पाटावर किंवा चौरंगावर पूजेची मांडणी करा. लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या 2 पानावर सुपारी ठेवा. तांदूळच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याच्या तांबा किंवा गडवा ठेवा. त्यात आंब्याच्या डगळा हे इंद्राचे प्रतीक म्हणून ठेवा, तर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवा. रात्री 12 वाजेपर्यंत हे असंच ठेवा. रात्री 12 ते 12:30 या दरम्यान दुधाची वाटी चंद्रकिरणात ठेवा, जेणेकरून चंद्र देवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देईल. त्यानंतर 12:30ला पूजेच्या पाटासमोर दुधाची वाटी ठेवून चारही देवाची हळद कुंकू, पांढरी फुलं, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करा. या दिवसाचे महत्त्व, कारण शरद पौर्णिमा हा धार्मिक सण तसंच शेतकऱ्यांच्या दृष्टीने शेतातील पीक कापणीचा उत्सव देखील आहे. हा सण पावसाळा ऋतूचा शेवट आणि हिवाळ्याची चाहूल दर्शवितो. या तिथीला देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्णाची उपासना देखील केली जाते. शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्र त्याच्या सर्व 16 कलांनी संपन्न होत उदयास येतो. या दिवशी खीर बनवून ती रात्री चंद्राच्या प्रकाशात ठेवली जाते. असे केल्याने खीरमध्ये अमृताचे गुण येतात. वैज्ञानिक दृष्ट्या देखील याला महत्त्व असून शरद पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशामुळे खिरीमधील पोषक तत्वामध्ये वाढ होते.